खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
श्रावण सोमवार निमित्त देवरवाडीतील वैजनाथ मंदिरात धार्मिक विधी. डॉक्टर नंदाताई कुपेकर बाभुळकर यांची सहपरिवार मनोभावे पूजा. आज पवित्र श्रावण सोमवारच्या मुहूर्तावर श्री वैजनाथ मंदिर देवरवाडी येथे खास धार्मिक विधी पार पडला. डॉक्टर नंदाताई कुपेकर बाभुळकर यांनी सहपरिवार मनोभावे पूजा करून रुद्राभिषेक केला. हा अभिषेक फक्त धार्मिक आस्था व्यक्त करण्यासाठी नव्हे, तर समाजसेवेचा वसा घेऊन पुढे जाणाऱ्या नेत्या म्हणून आपल्या भक्ती आणि समाजाप्रती निष्ठेची पुनरावृत्ती करण्यासाठी होता.
या धार्मिक विधीसाठी देवस्थान कमिटीचे सचिव शंकर भोगन, पंचायत समिती सदस्य रूपा भैरू खांडेकर, ग्रामपंचायत सदस्य मनीषा भोगन, विजय भांदुर्गे, देवस्थान कमिटी सदस्य अमोल भोगन, शिवकुमार पुजारी, राजाराम तरडे आदी उपस्थित होते. डॉक्टर नंदाताई कुपेकर बाभुळकर यांच्या धार्मिक आणि सामाजिक आस्थेच्या संगमाने यांच्या नेतृत्वाच्या अनुकरणीय आदर्शांना पुन्हा एकदा उजाळा दिला आहे. धार्मिक निष्ठा आणि जनसेवा या दोन अंगांचा समन्वय साधून त्यांनी आपली राजकीय भूमिका अधिक बळकट केली. समाजाच्या उन्नतीसाठी त्यांची भक्ती आणि सेवा याचा संकल्प दृढ असल्याचे त्यांनी आजच्या रुद्र अभिषेकाद्वारे स्पष्ट केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.